रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratikshas Recipe मध्ये. आज आपण केलेले आहेत मस्त असे वरणातल्या चकोल्या. आमच्याकडे तर बघा याला ना चकोल्या असंच म्हणतात, परंतु जसजसा एरिया बदलत जाईल म्हणजे अगदी 5 किलोमीटरला देखील प्रत्येक पदार्थाला थोडंसं काहीतरी वेगळं म्हटलं जातं. मी या अगोदर देखील सांगितलेलं आहे की 5 किलोमीटरला अगदी 2 किलोमीटरला देखील भाषेमध्ये फार बदल आपल्याला ऐकायला मिळतो. तशा पद्धतीने प्रत्येक गावची प्रत्येक भागात वेगवेगळी भाषाशैली ही असतेच. आता इथे मी मस्त अशा वरणातल्या चकोल्या करण्यासाठी थोडीशी मुगाची डाळ आणि म्हणजे अर्धी वाटी दोन्ही डाळी मिक्स करून घेतलेल्या आहेत, म्हणजे पाव वाटी मुगाची आणि पाव वाटी तुरीची डाळ, या दोन्हीही डाळी मी मस्त अशा शिजवून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये शिजताना हळद आणि मीठ दोन्हीही टाकून ती डाळ व्यवस्थित शिजवून घेतली आणि नंतर अद्रक, लसूण आणि कोथिंबीर, खोबरं याचं वाटण मस्त असं शक्य होईल तेवढं बारीक करून घेतलेलं आहे. आता इथे मी वापरत आहे मातीचं भांडं. आता मातीचं भांडं एकतर ना गरम व्हायला जरासा जास्त वेळ लागतो, म्हणून मी अगोदर गरम करून घेतलं, त्यामध्ये तेल टाकलं आणि नंतर त्यामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी व्यवस्थित अशी तडतडून घेतली आणि नंतर जे आपण अद्रक, लसूण, खोबरं आणि कोथिंबीरीचं वाटण केलं होतं ते टाकून घेतलं. ते व्यवस्थित असं बघा भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत ते फोडणी आपण भाजून घेणार आहोत. आता आपण डाळ शिजवताना देखील थोडीशी हळद टाकलेली आहे, म्हणून मी अगदी जराशी हळद त्यामध्ये टाकून घेतली आणि ते देखील भाजून घेतली. ती व्यवस्थित भाजल्यानंतर त्यामध्ये आपण जी डाळ शिजवलेली होती ती देखील टाकून घेतली. आता बघा इथे 4 चपातीच्या मी चकोल्या करणार आहे, त्यासाठी साधारण 1 ते 1.25 लिटर पाणी मी इथे टाकलेलं आहे. इथे दिसतंय व्यवस्थित असं ते हलवून घेतलं आणि आता आपण डाळ शिजवताना देखील मीठ टाकलेलं आहे आणि इथे जे मी पीठ मळलेलं आहे चकोल्यासाठी त्यामध्ये देखील आपण मीठ टाकलेलं आहे, म्हणून त्या प्रमाणातच मीठ मी त्या फोडणीमध्ये टाकून घेतलेलं आहे. इथे मी जे पीठ मळून घेतलेलं आहे ते अगदी घट्ट किंवा अगदी पातळ, आपण ज्या नॉर्मल चपातीसाठी मळतो पीठ त्या पद्धतीने न मळता जरासं घट्ट मळलेलं आहे, कारण चकोल्या अगदी पातळ पिठाच्या केल्या ना तर त्या एकमेकांना अशा चिटकल्या जातात, त्या व्यवस्थित अशा होत नाहीत, म्हणून अगदी शक्य होईल तेवढी घट्ट पिठाच्या आपण चकोल्या करणार आहोत, म्हणजे त्या मस्त अशा छान शिजतात आणि एकमेकांना चिटकत नाहीत, व्यवस्थित अशा शिजल्या जातात. आता आपण जी पाणी टाकून वरण वगैरे ते फोडणी तयार केली होती ते व्यवस्थित असं त्या पाण्याला उकळी आलेलं आहे. पाणी उकळल्यानंतर लगेचच जे आपण पीठ मळलेलं होतं त्याच्या अगदी साध्या सिंपल चपात्या लाटून घ्यायच्या आहेत. म्हणजे ते फोल्ड वगैरे काही अगदी आपण रोटी म्हणतो ना त्या पद्धतीने ते लाटून घ्यायचं आणि अगदी जास्त पातळ किंवा खूपच जाड असं काही नाही न करता अगदी जर असं हलक्या हलका असं आपला हाताला लागेल असं आपण ही चपाती लाटून घेतलेली आहे. आता ते तुम्हाला जो आकार पाहिजे त्या आकाराचा तुम्ही ते कट करून घ्यायचा आहे. अगदी बारीक ही चकोल्या कट करायच्या नाहीत, त्या पटकन आपण शेवटी कितीही केलं तरी त्या आपण उकळलेल्या पाण्यामध्येच टाकणार आहोत, म्हणून थोड्याशा मोठ्या अशा या चकोल्या कट करून घ्यायच्या. आणि इथे जे आपण वरण तयार केलेलं होतं फोडणी वगैरे देऊन बघा अशा प्रकारे मी ते चकोल्या कट करून घेतल्या. आता त्या फोडणीमध्ये ते सर्व चकोल्या आपण टाकणार आहोत. आता ही प्रोसेस बघा, मी इथे साधारण 4 रोटीच्या चकोल्या मी त्यामध्ये टाकणार आहे. तर ही फटाफट प्रोसेस झाली पाहिजे, म्हणजे एक चपातीची टाकली आणि नंतर 2 मिनिट गेले म्हणजे 5 मिनिट गेले असं नाही झालं पाहिजे. तर पूर्ण चकोल्या एक 5 ते 10 मिनिटामध्ये पूर्ण त्यामध्ये टाकून झाल्याच पाहिजे, नाहीतर पहिल्यांदा जी चकोल्या आपण कट करून टाकलेल्या आहेत त्या पूर्णपणे गाळ होतात, म्हणजे पूर्णपणे शिजतात आणि वरच्या जे आपण लास्टला टाकलेल्या आहेत त्या कच्च्या राहतात. म्हणून फटाफट ही प्रोसेस करायची आणि सर्व चकोल्या टाकून झाल्यानंतर एक 2 ते 3 मिनिट आपण ते वाफवून घ्यायचं आहे. आता 2 ते 3 मिनिट वाफवून घेतल्यानंतर मी ते भांडं उचललं आणि साईडला ठेवलेलं आहे बंद गॅसवर. कसं आहे ना, मातीच्या भांड्यामध्ये जर आपण चकोल्या केल्या ना तर ती 2-3 मिनिट जरी वाफवून नंतर झाकून ठेवल्या ना तरी त्यामध्ये हीट राहते मातीच्या भांड्यामध्ये, त्यामुळे नंतर छान अशा वाफलल्या जातात. स्टीलच्या भांड्यामध्ये केल्या ना किंवा इतर कुठल्याही भांड्यामध्ये केल्या तर एक 5 मिनिट तरी त्या लास्टला वाफलल्या पाहिजेत. आता इथे आपण चकोल्या साईडला काढल्या आणि एका पॅनमध्ये तेल घातलं, त्यामध्ये जिरे मोहरी आणि जरासा लसूण ठेचून मी त्यामध्ये टाकलेला आहे. तो बऱ्यापैकी भाजल्यानंतर इथे मी हिरवी मिरची कट करून ठेवली होती ती देखील टाकलेली आहे. कारण बघा इथे अगदीच मिठाचा कुठलाही पदार्थ आपण पोटभर खाऊ शकत नाही, म्हणून इथे थोडीशी त्याला तिखटपणा यावा म्हणजे तिखट चव यावी म्हणून इथे मी हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. अगदी तिखट हिरव्या मिरच्या आहे. आणि नंतर त्यामध्येच ज्या सुक्या लाल मिरच्या असतात त्या देखील टाकलेल्या आहेत. या सुक्या लाल मिरच्या आहेत ना त्या तिखट नसतात, परंतु ना त्या चवीला फार छान लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. वरणामध्ये किंवा चकोल्यामध्ये आपण बऱ्याचदा टाकतो आणि ती खाल्ल्यानंतर त्याची खूप छान अशी टेस्ट देखील लागते. आता जे आपण ही फोडणी तयार केलेली आहे ती व्यवस्थित अशी आपण भाजून घेतो. इथे बघा लसणाचाही कलर बदललेला आहे आणि मिरची देखील मस्त अशी भाजलेली आहे. साईडला बघा ही फोडणी तयार झालेली आहे, तरीही आता साईडला आपल्या ज्या मातीच्या भांड्यातल्या चकोल्या आहेत त्या व्यवस्थित अशा कडेनं दिसत आहेत, अशा त्याच्यामध्ये वाफलतच आहे, त्यामध्ये खूप अशी वाफ निघत आहे. आता त्यावरती ही मी फोडणी टाकलेली आहे. इथे दिसायला सुंदर दिसत आहेत बघा आणि चवीलाही खूप छान लागतात. बघा, आजकालच्या जमान्यामध्ये पिझ्झा, पास्ता, मॅगी हे प्रकार खूप खाल्ले जातात, परंतु या ज्या आपल्या जुन्या पद्धतीच्या चकोल्या असतील किंवा वरणफळं किंवा गोड चकोल्या देखील मी मागे केलेल्या आहेत, त्याची देखील मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. अशा प्रकारच्या ज्या रेसिपी आहेत त्या संपुष्टातच येत आहेत, तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक देखील करा, प्लीज सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.